भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ आई साहेबांचा, स्त्री शक्तीचा. आजच्या आपल्या या महिला मेळाव्यासाठी उपस्थित संपूर्ण महाराष्ट्रभर महिलांचं नेतृत्व करणाऱ्या अत्यंत खंबीर मनाच्या डायनॅमिक लेडी ज्यांना म्हणता येईल त्या आमच्या चित्राताई वाघ, की ज्या महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीचं प्रमुख पद भूषवत आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही साऱ्या जणी काम करतोय. शेवटी सेनापती कसा असावा लागतो याचं उदाहरण आहे ताई. आणि त्याचमुळं हे जे कर्तृत्व आहे, हा खंबीरपणा आहे, हे बेधडकपण आहे, हे आज माझ्या महिलांमध्ये यायला पाहिजे, यासाठी आयोजित हा महिला मेळावा. आज माझ्याच बरोबर काम करत असलेल्या भाजपच्या सर्व पदाधिकारी इथं माझ्या भगिनी उभ्या आहेत.
सर्वांची नावं नाही घेतली तर चालतील, पण शेवटी असं आहे की कुठली एक व्यक्ती काम नाही करू शकत. आपण जेव्हा एकमेकांशी एकत्रित राहतो, कसलेही हेवेदावे न ठेवता काम, तुमच्यासाठी अनेक वर्ष हा माहेरचा वारसा मला चालवण्याचं आलं. याला भाग्य म्हणावं दुर्भाग्य म्हणावं मला माहिती नाही, पण एक मुलगी या तुमच्या रहिमतपूरमध्ये आली आणि गेली पस्तीस वर्ष मी आपल्या सगळ्यांसाठी छोटं मोठं काम करते, पण त्याला तुम्ही सगळ्यांनी मला आजपर्यंत दाद दिलेली आहे. ताई, मला एक सांगायला आवडेल की एवढी वर्ष आरोग्य शिबिरं वर्षातून किती होतात मला माहीत नाही. प्रत्येक विषयावरची आरोग्य शिबिरं ताई आम्ही वर्षानुवर्ष घेतो. महिलांसाठी विशेष करून वेगळी घेतो आपण, कारण महिला ही आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळं म्हणजे महिलांच्या गर्भाशयाची पिशवी काढण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत, आम्ही लहान गावां गावांमध्ये गेलो, केवळ पैशासाठी महिला ऑपरेशन्स करत नव्हत्या ताई, आणि त्या सगळ्यांचे मोफत ऑपरेशन्स अनेक वर्ष आपण करतो आहोत. अनेक माझ्या तरुण छोट्या छोट्या सगळ्या भगिनी आहेत की ज्यांचे तिरळे डोळे होते. दरवर्षी अशी पंचवीस ते तीस वर्ष तीस ऑपरेशन्स आपण या तिरळेपणाची करतो, त्या सगळ्यांचे डोळे चांगले झालेले आहेत. मग मोतीबिंदू असो, इतर सगळ्या गोष्टी असू देत, हे सगळं थोडंसं आरोग्याला धरून आपण जास्त काम करतो. ताई, उद्याच आपण कॅन्सरसाठी, कारण महिलांसाठीच आपण अवेअरनेससाठी एक प्रोग्राम उद्याच ठेवलेला आहे, काही डॉक्टर्स बोलवलेले आहेत, त्यांना आम्ही विनंती पण केलेली आहे की महिलांच्या कॅन्सर संबंधात बोला. आणि त्यानंतर जर प्रयत्नात आहोत की ज्या महिलांना पुढे किमोथेरपी द्यायला लागते तर याच्यासाठी फार मोठा खर्च होत असतो, रेडिएशनसाठी मोठा खर्च होत असतो. ते देखील आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत की एखाद्या गरजू गरजू गरीब महिला असेल तर तिच्यासाठी याही सगळ्या गोष्टी करायच्या, असं आम्ही आरोग्यविषयक काम करतो. ताई, अनेक वर्ष सामाजिक काम करताना अनेक महिला भेटत आहे. परवाच आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब साताऱ्यात येऊन गेले त्यांनी, त्यामुळे मग ओ टी पी नाही आला, त्याच्यासाठी तुम्ही किती जण आपल्याकडे येत असता, पण शेवटच्या महिलेला हे पैसे मिळेपर्यंत ही योजना चालू राहणार आहे हे फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यामुळं अजिबात कुणी कसलीही काळजी करू नका. ताई, मला आनंद वाटतो की ज्या वेळेला हे स्कीम जाहीर केली त्यावेळेला मी माझ्या भगिनींना घेऊन मी प्र-, का सांगितलं तर पहिल्या दिवशी ताई एवढ्या तलाठी ऑफिसला गर्दी, म्हणजे तो तलाठी आता वेडावरच वेळ आली होती इतक्या की महिलांना वाटलं आता आपल्याला नाही दाखव. सगळ्यांचे फॉर्म्स घरोघरचे हजारो फॉर्म्स भरून घेतले आणि मला आनंदाने सांगावं असं वाटतं, एक छोटंसं ताई एक ऑफिस चालू केलेलं आहे, तिथे माझ्या पाच सहा महिला भगिनी आहेत, त्या सगळ्यांचे फॉर्म भरून घेत आहेत, ऑनलाईन फॉर्म.
कॉलेजच्या प्राचार्य जाधव मॅडम करीत आहेत. सौ वैशाली पवार, स्वाती तारहे, स्वाती आगेडकर, सौ स्वाती सावंत, सौ सुरेखा माने. या तेजस्विनींचा सत्कार सोहळा प्रमुख अतिथींच्या हस्ते संपन्न होत आहे.
समोर बघा इकडे मॅडम, मॅडम समोर.
स्वाती आगेडकर यांचा सत्कार होत आहे.
समोर बघा इकडे.
स्वाती सावंत यांचाही या ठिकाणी सत्कार होत आहे. सौ सुरेखा माने यांचाही प्रमुख अतिथींच्या हस्ते स्वागत सत्कार होत आहे.
दोघे या साईडला या. इकडे या साईडला. समोर बघा इथे.
या ठिकाणी या तेजस्विनीचा सत्कार सोहळा संपन्न झालेला आहे. धन्यवाद ताई.
त्या आपल्या चित्राताई वाघ.
व्यासपीठावरील सर्व
करण्याच्या दिशेने उचललेले पाऊल म्हणजेच नुकती चालू झालेली लाडकी बहीण योजना. या अंतर्गत दरमहा दीड हजार रुपये देऊन आम्हा समस्त महिला वर्गाला सन्मानित करून एक वेगळ्याच प्रकारचा आत्मविश्वास जो या सरकारने दिला आणि थोडी का होईना महिला वर्गाला आपल्या हक्काचे घर चालवण्यासाठी जे पैसे मिळाले किंवा जो एक पोटगी मिळाली, त्याच्यासाठी मी या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ताई तुमचेही या त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करते. धन्यवाद.
धन्यवाद. राजकारणात आपल्या अमोघ वक्तृत्व शैलीने संपूर्ण महाराष्ट्रभर ख्यातकीर्त असलेलं परखड व्यक्तिमत्व म्हणजेच.
आज खरं तर तुम्हाला सगळ्यांना भेटण्यासाठीच मी आली आहे. कारण पण तसं आहे की ज्यांच्यासोबत तुम्ही काम करता, किंबहुना आपला संसार चालवत असताना तुम्हाला कधीतरी हसवायचं काम, तुम्हाला कधीतरी तुमच्या कर्तव्याची जाणीव करून देणाऱ्या अशा चित्रलेखा मानेताई यांचा वाढदिवस पंधरा तारखेला आहे. पंधरा तारखेला ना ताई? त्याच्यामुळे जल्लोष साऱ्या गावाचा, कारण वाढदिवस आहे आमच्या चित्राताई चित्रलेखाताई माने. वाढदिवस तर कुठेतरी पार्टी देऊन त्यांना साजरा करता येईल. कुठेतरी साताऱ्याला तर आता मोठी मोठी हॉटेल आहेत प्रियाताई, कुठेतरी बोलवायचं, सगळ्यांना जेवू घालायचं आणि आपला वाढदिवस साजरा करायचा. पण तुमच्याशी त्यांची नाळ बांधलेली आहे. या गावची ही मुलगी आहे. ज्यांना मुलगा नाही ते म्हणतात की मुली मुलगा नाही तर आता काय करणार? त्या म्हणल्या आमच्याकडे तर मुलगाच नाहीये, मुलीच आहे. आणि त्यांच्या घराण्याचा वारसा त्या समर्थपणे त्या ठिकाणी चालवत आहेत. आपली जबाबदारी त्यांना माहिती आहे आणि त्या जबाबदारीने चालणाऱ्या म्हणून चित्रलेखाताईंनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुमच्यासाठी विविध कार्यक्रम घेतले. मला खूप कौतुक आहे ताई. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही मेडिकलचा कॅम्प घेतला. जो विषय आहे तो खूप महत्वाचा आहे. आपल्याला काही झालं तर आपण पाहत नाही. एखाद्या मैत्रिणीला फोन करतो, गोळी घेतो आणि पुढे चालतो. नवऱ्याला आणि मुलाला जरा खरचटलं तर गाव गाव त्यांना घेऊन आपण फिरत असतो, कुठे चांगला डॉक्टर आहे का बघा. पण आपण आपल्यासाठी करत नाही, पण कुणीतरी आपल्यासाठी करतं. त्या चित्रलेखा ताई आहेत आणि ते आता गरज आहे बरं का, खूप गरज आहे. आणि अशा सुंदर कार्यक्रमाला माझ्या सगळ्या साताऱ्यातल्या सहकारी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासनं या ठिकाणी स्वागत करते, कौतुक करते. त्या बरोबरीने आपल्या सरू आजी ना, सरू आजी, तुम्ही ते गॉगल नाही घातलं ना त्याच्यामुळे ओळखलंच नाही.
त्यामुळे त्याही या ठिकाणी आलेल्या आहेत. आणखीन पण एक ऍक्ट्रेस आहे, साक्षीताई. अच्छा, नमस्कार. तर या सुद्धा महिला सरुताईंकडनं शिकण्यासारखं आहे बघा. त्यांचं वय काय ताई असं विचारू नये, पण आपल्यापेक्षा मोठ्या आहेत, आपल्या आईच्या वयाच्या आहेत. पण या वयामध्ये सुद्धा कसा खणखणीत आवाज काढून कशा पद्धतीने त्या काम करतात, त्यांचंही कौतुक आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. या सुंदर कार्यक्रमाला माझ्या सगळ्या सहकारी उपस्थित आहेत. आमच्या सुवर्णाताई इकडे आहेत, रीना आहे, सुनिशा आहे, अरुणा बनकर आहे, स्वाती पिसाळ आहे, निर्मला पाटील, वैष्णवी कदम, वैशाली भिलारे महाबळेश्वरून आली आहे, शीतल कुलकर्णी, दैवशिला मोहिते, रेणू येळगावकर, निशा जाधव, नंदिनी सपकाळ, गणेशजी घोरपडे, सोशल मीडियाच्या आमच्या.